जागतिक महिला दिन सप्ताहानिमित्त पोलीस स्टेशन आंधळगाव पोलीस निरीक्षक विवेक सोनवणे यांच्या मार्गदर्शनात गावकरी आंधळगाव यांच्यातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद मैदान आंधळगाव शाळेमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अधिकारी व कर्मचारी तसेच कार्यक्रमामध्ये वसंत हंकारे प्रमुख वक्ते, बेटी बचाओ बेटी पढाओ कराटे ग्रुप रामटेकचे प्रशिक्षक, प्रमुख पाहुणे गजानन पवार, न्यायाधीश मोहाडी, लोहित मतानी IPS police अधिकारी भंडारा यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. बेटी बचाओ बेटी पढाओचे मार्गदर्शक व प्रशिक्षण देणारे अजय खेडगरकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी विविध मान्यवरांनी देखील उपस्थिती लावली होती. कॉलेज आंधळगाव यांच्या हस्ते जे मुलं नेपाळ एशियनमध्ये व रामटेक नॅशनल प्रोफाईलमध्ये ज्यांनी बेल्ट प्राप्त केले, या सगळ्या मुलांचे प्रमुख पाहुणे व सगळ्यांतर्फे सत्कार करण्यात आला व या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक विवेक सोनवणे यांनी केले. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.